सुत्री बाम फुटल नाही, कसा फुटल म्हणतो सुत्री बामना तुझी फुरझडी पेटल. तुझा बाप का समजते मला, का समजते? हा, माझ्या भरोशावर कोंबड्याचा दुकान लावलं, हा? रोज रोज सपनी गेम उचलते, कुणाच्या भरोशावर? माझ्या. तो कोंबड्याचा दुकान लावलं कोणाच्या भरोशावर? माझ्या. मग असा कसा लगन नाही लावून देईल, कसा नाही लावून देईल लगन सांग ना.
अरे तो नुसता तुला गेम विचारासाठी घरी बोलवते, तुझ्याशी मस्त गोड गोड बोलते, आणि तू घरी गेलास तर माझ्या माग कुटकुट कुटकुट लावते.
हा, तुझ्या मागे का आलं कुटकुट लावते? हा, कायले कुटकुट लावते म्हणतो?
म्हणते तो घरी आला तर त्याच्याकडे कशी टुकू टुकू पाहतेस म्हणते. त्यानं एक गिलास पाणी आण म्हणलं तर कशी तुरतुरू तुरतुरू चालतेस म्हणते. अन मी एखादी गोष्ट सांगलं तर बसली जागा उठतच नाही असा म्हणते माझा बाप. नाही नाही त्या शब्दात असा टोचू टोचू बोलते भोल्या मले. माहित नाही बापा कस कसं एवढा दिवस दिवांजी राहिला तर कोणाच माहित.
अरे तर तुझ्या बापाले सांग ना, सांग तुझ्या बापाले कोंडून ठेव म्हणा ढोलीमध्ये, म्हणजे तुझी उन्हाळीची बिजाई तरी होईल. हा? कोंडून ठेव म्हण ना ढोली.
भोल्या मला नाही वाट रे बापा आमचं लग्न होईल म्हणून.
काऊन नाही होईल? तुझा बाप का समजते मला, का समजते काऊन नाही होईल लग्न? हा, मला एक सांग, माझ्याजवळ का नशे नाही, का नशे म्हणतो? हात आहे, अरे पाय आहे, हाय आहे ना तोही आहे, तर मग काऊन नाही होईल आपला लगीन सांग ना. हा, काऊन नाही होईल लगीन?
अरे हो, सगळ्याच आहे तुझ्या जवळ, पण माझा बाप म्हणते हा खाते ना गावभर हिंडते म्हणते, अन हा हा असा नंदी बैल, हा असा नंदी बैल पोसल का म्हणते माझ्या पोरीले.
हा, बापरे, म्हणजे तुझा बाप मला नंदी बैल म्हणाला नाही, आणि मी का बिगारे हो? नाही बिगारे हो का म्हणतो? भेटू दे बरं आहे तुझ्या बापाला त्या चौकामध्ये, नाही खूपच लोक नाही दोनही शिंगा, तर माझंही नाव भोल्या नाही. हो ना,
मग म्हणाल नाही तर का, म्हणाल नाही तर का, तू ही मस्त साजरा डकरा देत देत खातास पण असं होतं ना झोपतेस, मग म्हणाल नाही तर का.
काय शेवंते, अरे मी उठताना झोपो नाही तर काही करो, देवाने मला तसा सपनाच्या दैवशक्तीचा वरदानच दिलं नाही. आणि तू पाहतच राह शेवंते, एक ना एक दिवस माझ्या सपनात कजलीचा माल जर आला का नाही, मग नेतो तुझ्या बापाले खोदावाले पावडा धरून. अरे बाप जन्मी पाहिलं नाही एवढा सोना जर पाहिलं का नाही, मग म्हणाल अबे हो बे हो माझा जावई म्हणून.
हो हो असाच होऊ दे रे देवा, असाच होऊ दे.
हो असाच होऊ दे रे देवा, असाच होऊ दे.
बोल्या पण का सांगू तुले, मला का नाही रात्री झोपच नाही येत.
हा हा, का सांगतेस?
सारखी तुझी आठवण येते.
हो,
मग मी या कडावरची त्या कडावर, त्या कडावरची या कडावर अशी कडच फिरत राहतो, पण झोपच नाही. सारखी तुझी आठवण येते.
तुझ्यासारखीच माझी गत आहे शेवंती. अये जेवाले बसलो का त्या भाताच्या ताटात तू दिसतेस, भस दोवाला गेलो का त्या दुधाच्या बाल्टीमध्ये तू दिसतेस, आणि शेण फेकायला गेलो का त्या शेणाच्या वडग्यामध्ये तू दिसतेस. कोटी कोटी नाही दिसत माझी शेवंती. कधी आपला लगीन होते ना कधी नाही. असं वाटते का तुला आताच बायको करावा ना मस्त देसाई गंजे फिरावं न्यावा.
मग मी का म्हणतो बोल्या, असं कोटपर्यंत एकमेकासाठी झुरत राहू.
हा काहून
तू काही कर, काही कर, कसंही कर, पण आधी माझ्या बापाला पटव.
हो हो, काही कर, कसं कर, पण तिच्या बापाला पटवणार, त्याला बायको कर.
बाबा तुला कसं माहित का मी त्या म्हणून?
हा बाबा, तिले कसा माहित का आम्ही येत आहोत म्हणून. बाबा बाबांना चांगला खोलून ठेवलीस ना धाबा. हा काही लाज शरम ठेवलीस? हा? लोफर पोरापोरीचे कामच कोणते आहेत? बगीच्यात फिरायला जाणे, रेल्वे स्टेशनवर बसणे, आपल्या बिडूच्या मांडीवर डोका ठेवणे, उवा पाहणे ना मग त्या खाणे. काय लाज शरम ठेवलीस? बापरे, या सांडा बरोबर देवगाई सारखी फिरतेस.
मामा माझं ऐकून तरी घेना का, कसा बोलतोस का तू?
साला मले एक समजे नाही, जवान पोरीचा बाप दिसला का सप्पाच्या सप्प पोरे त्याले नाही का मामाच म्हणते. जो भेटल तो मामा, जो भेटल तो मामा. आता साला मले एक समजे नाही, या जवान पोरायचा सगळ्या जर पोरी माझ्या बहिणी होत असतील तर माझ्या मायले पोरी किती झाली असतील?
मामा कसा बोलतोस का तू? नाही कसा बोलतेस म्हणतो.
आता नाही का तू बोलूच नको. आता मी तुला एक सांगतो, तुले जर माझी पोरगी पाहिजे असेल तर तू एक काम कर, तुझ्या मायले माझ्या घरी आणून ठेव ना, माझ्या पोरीला घेऊन जा.
कोणत्या नक्षत्रात जन्म झाला न कोणत्या नाही म्हणतो.
हा
आता का वय आहे का तुझे लग्न करायची? आधी माझं लग्न कर, मी तुझी बालिका आहे.
हा, आधी तुझे लग्न करतो, तू माझी बालिका आहेस. तू बालिका नाही, चांगली महानगरपालिका आहे. बालिका आहे म्हणते बालिका.
जाऊ दे शेवंते, जाऊ दे. या तुझ्या बापाला नाही का आता म्हातारपणाचे डोवाडे लागले आहेत. आणि हो का मामा, आजपर्यंत माझ्या स्वप्नाच्या भरोशावर तू गेम उचलत आलास तर वरभोला भाषा मोठा चांगला.
हा
आणि आता का पोरगी देवाची वेळ आली तर मी गावभर हिंडतो, उताना झोपतो, आणि काय म्हणतेस माझ्याजवळ?
हा,
अगं काही नसेल का नाही तरी आपल्या गेमाच्या भरोशावर आपला पोट भरू शकतो, समजलास? शेवंते जातोय मी आजपासून. हा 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 माझा मामा नाही आणि तू माझी मेवणी नाही, समजली? जातो मी.
साला तीन आठचा सपनी गेमही होता. लावून टाकू का का करू का? चल ना, लावूनच टाकतो. चल लावतो, सायंकाळी उचलतो, मस्त बकऱ्याची मटणच घेऊन येतो. मामाला सांगायचे नाही.
अगा भाषा भाषा थांब ना का, मला सांग खरंच तुला सपनी गेम पडला का?
पडो नाही तर नको पडो, तुले का करायचं आहे ना?
अगा पडला असेल तर सांग ना का, काहून असा करतेस का? माझी पोरगी देतो ना का? बापरे ये माझी देतो ना माझी पोरगी, सांग ना का पडला का सपनी गेम?
आतापर्यंत मस्त फेकला फेकला, मस्त उतारा पान उतारा करू करू बोलच का मला.
नाही नाही बोलो का, माझा भाषा का, माझ्या बहिणीचाच तर पोरगा हो.
तर मग तुला खोटा वाटते का? पडला नाही तर का मजाक होय?
असा का सपनी गेम पडला?
मग मग का तो
बापरे, मग आता एक काम करतो, मस्त स्वप्नी गेम लावतो तीन आठचा. कोणता हो का, कुबेरचा हो का राजधानीचा हो का?
सायंकाळी कोणता लागते मामा?
हा?
कोणता लावतो सायंकाळी?
राजधानी ना कुबेरधानी लावते,
तो दोनही लाव, दोनही लाव.
दोन्ही लावू, उलटा पालटही करू का?
हो उलटा पालट.
बस आता एकच काम करतो, मस्त राजधानीले तीन आठ आठ तीन लावतो, कुबेरले तीन आठ आठ तीन लावतो, मस्त उचलतो आणि भाषा नाही का तुले बकऱ्याची मटण आणतो ना, मस्त चारतो. हो जातो आत्ता जातो लावतो.
शेवंते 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 शेवंते, कसा गटवलं तुझ्या बापाले?
म्हणजे तुला स्वप्न पडलाच नाही?
आया कोटचा का ना कोटचा का, अजिबात पडला नाही. आता एक काम करू, सरळ जुनी वर्षाच्या मंदिरामध्ये जाऊ आपण, लग्न करू आणि तुझ्याच बापाच्या घरी जाऊ, मस्त खाऊ मस्त राहू ना. तुझ्या बापाना जे आता पावसाळीचे धान दळून सरांनी ढोलीमध्ये लिपून ठेवलं नाही विक, त्याच पैसे तेच धान विकू आणि त्याच पैशाना नाही का आपण हनीमूनले जाऊ आणि मग तुझ्याच बापाच्या घरी येऊन सरांनी ढगल्या राहू. ठीक आहे, हा चल मग.